जुगाडच्या बाबतीत भारताचा कोणताही सामना नाही. अशाच एका जुगाडचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हे पाहून तुम्हीही या व्यक्तीच्या मेंदूचे कौतुक करू लागाल. हा व्हिडिओ मुंबई लोकल ट्रेनचा. लोकल ट्रेन नसेल तर मुंबईत फिरणे कठीण होईल. त्यामुळे लोकल ट्रेनला मुंबईची लाईफलाईन म्हटले जाते. इथल्या लोकल ट्रेनमध्येही प्रवास करायला खूप त्रास होतो. जर तुम्हाला हे जुगाड माहीत नसेल तर थोडे अवघड जाईल, पण तुम्ही जुगाड कसा बनवायचा हे देखील शिकाल. जुगाड म्हणजे काय हे या व्हायरल व्हिडिओवरूनही समजू शकते. लोकल ट्रेनच्या गेटवर एक व्यक्ती उभी असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. प्रवासादरम्यान तो आपला मोबाईल ट्रेनच्या अशा भागावर ठेवतो की तो पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल की त्या व्यक्तीने हे का केले, कसे केले. वास्तविक त्या व्यक्तीने आपला मोबाईल ट्रेनच्या बाहेर टांगला आहे आणि तो स्वतः ट्रेनच्या गेटवर उभा राहून प्रवास करत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर काही लोकांचे म्हणणे आहे की एफ एम सिग्नल व्यवस्थित मिळावा म्हणून त्याने हे केले आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर आमची मुंबई नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आला आहे.